होना है तुझ में। होना है।
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल V D creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगला लागणारे जे ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगला लागणारे जे संबंधित कसले अडचणी असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांचे रिप्लाय देतच असतो. तर मित्रांनो, आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण capcut ॲप्लिकेशनमध्ये जे काही बनवणार आहे आणि जे capcut ॲप्लिकेशन आहे तो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये पिनड मेसेजमध्ये इझी मिळून जाईल, तिथून तो तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचा आहे तुमच्या फोनमध्ये. आणि मित्रांनो, जे काही व्ही पी एन आहे, जे काही capcut ॲप्लिकेशनसाठी गरज आहे तो व्ही पी एन तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळून जाईल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये पिन मेसेजमध्ये मिळून जाईल. तर सर्वात प्रथम मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला जो काही व्ही पी एन आहे तो कनेक्ट करून घ्यायचा आहे. तर व्ही पी एनचा जो काही ॲप आहे तो तुम्हाला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुमचा जो काही मोबाईलचा डाटा आहे तो तुम्हाला ऑन करायचा आहे. ऑन केल्यानंतर जी व्ही पी एन आहे ती डिस्कनेक्ट असेल तर तुम्हाला इथून कनेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपला ऑलरेडी कनेक्ट आहे, डिस्कनेक्ट असेल तर तुमचं इथून कनेक्ट करून घ्यायचे आणि या ॲपमधून बॅक यायचे. आता मित्रांनो, capcut ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर यामध्ये तुम्हाला न्यू प्रोजेक्ट हे ऑप्शन मिळेल, त्यावर टच करायचे. न्यू प्रोजेक्ट ऑप्शनवर टच केल्यानंतर तर मित्रांनो, आपण जे काय आपल्या व्हिडिओला लागणारे जे काय ऑल मटेरियलची जी फाईल आहे ती आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तो तुम्हाला डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर इथे निवडायचा आहे. त्या फोल्डरमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक इमेज दिलेला आहे, तो इमेज तुम्हाला ॲड करायचा आहे आणि क्रिएट व्हिडिओवरती करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथून हे जे काय म्हणजे अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये तुम्हाला याला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला टेम्पलेटच्या बाजूला तुम्हाला रेशो हे ऑप्शन मिळेल, नाईन नाईन सोळाचं तुम्हाला रेशो सिलेक्ट करायचं आहे आणि राईटवर टच करायचं आहे आणि पुन्हा या खाली इमेजवर टच करायचे आणि या इमेजला तुम्हाला दोन बोटाने अशा प्रकारे परफेक्टली व्हिडिओवरती सेट करायचे आहे. आता सेट केल्यानंतर साईडला टॅप करून घ्यायचं आहे.
आणि तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे काही समज ॲड ॲडो हे ऑप्शन मिळेल फोटोच्या खालच्या बाजूस, त्यावर टच करायचे. त्यावर टच केल्यानंतर टच केल्यानंतर तुम्हाला साऊंड हे ऑप्शन मिळेल, त्यावर जायचे. साऊंड या ऑप्शनवर गेल्यानंतर तुम्हाला दोन नंबरला अशा प्रकारे मिळून जाईल एक फाईलचं ऑप्शन, त्यावर जायचे. फ्रॉम डिव्हाइसमध्ये जायचे आणि त्यामध्ये जे काय आपल्या आजच्या व्हिडिओला लागणारा ॲडो आपण जे काही जी फाईल एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर ते मधला तो काही ॲडो आहे तो तुम्हाला इथे मिळून जाईल. तो ॲडो तुम्हाला प्लस आयकॉनवर टच करून ॲड करायचा आहे आणि या ज्या इमेज आहे ती तुम्हाला ॲडोपर्यंत म्हणजे ॲडोची जिथपर्यंत आहे तिथपर्यंत तुम्हाला ॲड करायचं आहे. आता तिथपर्यंत ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला या इमेजला ट्रिम म्हणजे कट करून घ्यायचं आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला असं म्हणजे चार पॉईंट पंचावन्न सेकंदा म्हणजे हे डॉट आहे ते तुम्हाला पाच सेकंद आहे, म्हणजे त्याच्या अगोदर तुम्हाला पंचावन्न सेकंदापासून ह्या इमेजला इथून तुम्हाला ट्रिम मारायचं आहे म्हणजे कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला म्हणजे सहा सेकंदा म्हणजे सहा सेकंदाच्या अशा प्रकारे राईट पॉईंटला यायचं आहे आणि इथून तुम्हाला कट करायचं आहे. आणि त्यानंतर म्हणजे तुम्हाला आठ पॉईंट पस्तीस सेकंदा म्हणजे आठ आणि जे काही मधला डॉट आहे ते नऊ आहे, म्हणजे मध्य ठिकाणी तीस, त्याच्या थोडंसं समोर म्हणजे पस्तीस तुम्हाला इथून स्प्लिट मारायचे. अशा प्रकारे म्हणजे इमेज तुम्हाला चार ते पाच म्हणजे भागामध्ये कट करून घ्यायचे. अशा प्रकारे कट केल्यानंतर तर मित्रांनो याला जे काही इफेक्ट आहे ते आपण जो काही जुना प्रोजेक्ट आहे म्हणजे आपण अगोदर बनवला आहे तो ओपन करून घेऊ, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये सांगता येईल की म्हणजे कशा प्रकारे आपण इफेक्ट ॲड करणार आहोत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जुना प्रोजेक्ट ओपन करून घेतलेला आहे. यामध्ये आपला इमेजेस फक्त चेंज आहे, बाकी इफेक्ट सेम आहे. तर इमेज आपण इथून चेंज पहिलेच केलेला आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला फर्स्ट इमेजवर जायचे. फर्स्ट इमेजवर गेल्यानंतर ॲनिमेशनवर जायचे. ॲनिमेशनवर गेल्यानंतर सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला इनमध्ये यायचे. इनमध्ये आपला जे काही इफेक्ट आहे तो आपण दिलेला नाही. आउटमध्ये जायचे. आउटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला यामध्ये जे काय इफेक्ट आहे तो स्कॅनिंग नावाचा आहे. तो स्कॅनिंगमध्ये तुम्हाला अशा प्रकारे म्हणजे शेवटून तुम्हाला पाच सेकंदापर्यंत स्कॅनिंग अशा प्रकारे ठेवायचे आहे. त्यानंतर कॅम्बोमध्ये यायचं आहे. कॅम्बोमध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे तीन नंबरला हा वाय वाय जे काय आपल्याला तेवढी इंग्लिश येत नाही त्यामध्ये तुम्ही समजून घेऊ शकता. तो तीन नंबरचा इफेक्ट आहे तो तुम्हाला अशा प्रकारे इथे ॲड करायचा आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे राईटवर टच करून घ्यायचे आहे. फर्स्ट ॲनिमेशन तुम्हाला पहिल्या इमेजला अशा प्रकारे द्यायचे. दोन नंबरच्या इमेजवर यायचे, ॲनिमेशनवर जायचे. ॲनिमेशनवर गेल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला ई आउटमध्ये पण आपण एक पण ॲनिमेशन दिलं नाही, फक्त कॅम्बोमध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो कॅम्बोमध्ये पण आपण याला ॲनिमेशन दिलं नाही, तुम्हाला दोन नंबरच्या इमेजला ॲनिमेशन द्यायची काही गरज नाही. त्यानंतर मित्रांनो तीन नंबरच्या इमेजवर यायचे, ॲनिमेशनवर यायचे. आउटमध्ये पण नाही, कॅम्बोमध्ये आपण दिलेला आहे. कॅम्बोमध्ये तुम्हाला अशा प्रकारे जे काय स्ट्रेच अँड डिस्ट्रॉच नावाचा जो काय ॲनिमेशन आहे तो आपण दिलेला आहे, तो तुम्हाला ॲड करून तुम्हाला दोन पॉईंट आठ सेकंदापर्यंत अशा प्रकारे अप्लाय करायचे, म्हणजे जिथपर्यंत आपला इमेज आहे तिथपर्यंत.
शेवटच्या इमेजवर टच करायचे, ॲनिमेशनवर टच करायचे. ॲनिमेशनवर टच केल्यानंतर आउटमध्ये दिलेलं नाही, आपण कॅम्बोमध्ये झूम वन नावाचा जो ॲनिमेशन आहे तो आपण दिलेला आहे. फर्स्ट व तुम्हाला झूम वन नावाचं ॲनिमेशन तुम्हाला राईटवर टच करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हा ॲनिमेशन द्यायचा आहे. आता मित्रांनो हे झाले ॲनिमेशन. आता मित्रांनो जे काय आता इफेक्ट आहे तो आपल्याला बॉडी इफेक्ट आणि फोटो इफेक्ट आहे ते द्यायचे आहेत. तुम्हाला इथे ओरलीच्या बाजूला तुम्हाला इफेक्ट हे ऑप्शन मिळेल, यावर टच करायचे आणि फर्स्ट जो इफेक्ट आपण दिलेला आहे तो म्हणजे आपण फोटो इफेक्ट दिलेला आहे. फोटो इफेक्टवर तुम्हाला टच करायचे. फोटो इफेक्टवर टच केल्यानंतर तुम्हाला यामध्ये ओपन अँड क्लोजिंगमध्ये दोन नंबरला हरिझॉन जो काय स्पोर्ट नावाचा जो काही इफेक्ट आहे म्हणजे ब्लर इफेक्ट आहे तो तो प्रो नावाचा तो तुम्हाला ॲड करायचा. ॲडजस्ट करून त्याची सेटिंग अशा प्रकारे ॲड करून राईटवर टच करायचे आणि फर्स्ट इमेजच्या तुम्हाला इथंपर्यंत म्हणजे फर्स्ट इमेज इथे आहे तिथून त्याच्या थोडंसं म्हणजे अगोदर तुम्हाला याची लेंथ अशा प्रकारे एका बोटाने ॲड करायची आहे. आणि तिथून समोर तुम्हाला जो काय आपण इफेक्ट ॲड केला तो बॉडी इफेक्ट ॲड केला आहे. बॉडी इफेक्टवर जायचे तुम्हाला आणि बॉडी इफेक्टवर गेल्यानंतर ग्लोईंग अँड लाईन्समध्ये यायचे. त्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला काहीसं म्हणजे पाच नंबरला टेक्नॉलॉजी हा जो इफेक्ट आहे तो मिळून जाईल. त्यावर टच करून तुम्हाला त्याची सेटिंग ॲडजस्ट करून राईटवर टच करून याला तुम्हाला परफेक्टली जिथून इमेज आपण कट केला आहे तिथपर्यंत ॲड करायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला म्हणजे दोन नंबरच्या स्टा दोन नंबरची इमेज जिथून आपण कट केल्या तिथपर्यंत यायचं आहे. या इमेजवर म्हणजे तुम्हाला फोटो इफेक्टमध्ये जायचं आहे. फोटो इफेक्टमध्ये गेल्यानंतर ट्रेंडिंगमध्ये जो काय फर्स्ट पॉईंटला मिळून जाईल स्प्लिट फायर म्हणून फ्लेकर, तो तुम्हाला अशा प्रकारे त्यावर ॲडजस्ट करून तुम्हाला राईटवर टच करून तुम्हाला म्हणजे जिथून दुसरा इमेज आपण कट केला आहे तिथपर्यंत तुम्हाला त्याची लेंथ अशा प्रकारे वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो समोरच्या बाजू जो काही इफेक्ट दिलेला आहे आपण जो बॉडी इफेक्ट दिलेला आहे बॉडी इफेक्टवर टच करायचे तुम्हाला आणि बॉडी इफेक्टवर टच केल्यानंतर तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये जो काही बॉडी इफेक्ट आहे तो तुम्हाला मिळून जाईल. तर अशा प्रकारे खालच्या बाजूस येऊन जायचे आणि गॅ गॅस वापस जो इफेक्ट आहे तो तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून त्याची सेटिंग आणि कलर तुम्हाला ॲडजस्ट करून तुम्हाला राईटवर टच करायचे आणि त्याची लेंथ तुम्हाला इथपर्यंत ॲड करायची म्हणजे जिथपर्यंत आपला तीन नंबरचा इमेज आहे तिथपर्यंत. त्यानंतर मित्रांनो तीन नंबरचा जो काही फोटो इफेक्ट दिला आहे फर्स्ट पॉईंटला म्हणजे जिथून इमेज कट केला आहे तिथे यायचे, फोटो इफेक्टवर यायचे, स्प्लिटवर यायचे, जे काय three layers mirror three layer आहे त्यावर जायचे, ॲडजस्ट या सेटिंगवर जायचे. ॲडजस्टमध्ये तुम्हाला काय ॲडजस्ट करायचे थोडं मध्य ठिकाणी येऊन सांगेल तुम्हाला. अशा प्रकारे इथे मध्य ठिकाणी यायचे आणि जे काय स्प्लिट इफेक्ट आहे त्यावर जायचे, ॲडजस्टवर जायचे आणि जो इमेज तुमचा अशा प्रकारे जर परफेक्टली सेट होत नसेल तर तुम्हाला अशा प्रकारे खालच्या वरच्या बॉक्स ॲड करून राईटवर टच करायचे आणि त्याची लेंथ तुम्हाला इथपर्यंत ॲड करायचे. आता इथपर्यंत ॲड केल्यानंतर तुम्हाला म्हणजे अशा प्रकारे जो तीन नंबरचा इमेज आहे त्याच्या मध्येमध्ये यायचे आणि तीन नंबरच्या इमेजच्या मध्ये आल्यानंतर बॉडी इफेक्टवर यायचे. बॉडी इफेक्टवर आल्यानंतर जे काय स्टॉक आहे त्यावर यायचे. स्टॉकवर आल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला लाईट डिस्वॉलिंग जो इफेक्ट आहे तो तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. ॲडवर टच करून याची लेंथ तुम्हाला इथपर्यंत ॲड करायची म्हणजे शेवटच्या इमेजच्या थोडा अगोदर. त्यानंतर शेवटच्या इमेजवर यायचे आणि यामध्ये जो काही इफेक्ट आपण ॲड केला तो बॉडी इफेक्ट दिलेला आहे. बॉडी इफेक्टवर जायचे तुम्हाला आणि बॉडी इफेक्टवर गेल्यानंतर त्यामध्ये क्लोन नावाच्या यामध्ये फर्स्ट पॉईंटला प्रो नावाचा इफेक्ट मिळून जाईल. डॉपरेटिंग जी काय असेल ती तो इफेक्ट तुम्हाला ॲड करून तुम्हाला ॲडजस्ट सेटिंग करून त्याची लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करायची आहे. शेवटपर्यंत ॲड केल्यानंतर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ जो आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो तुम्हाला वरच्या बाजूस शे अशा प्रकारे एक बाणाचा ॲरो मिळेल, त्यावर टच करून खाली तुम्हाला सेव्ह टू डिव्हाइस म्हणून एक ऑप्शन मिळेल आणि इथून जी क्वालिटी आहे ती तुम्ही अशा प्रकारे कमी जास्त करू शकता. म्हणजे सातशे वीस पी किंवा एक टेन एटी पीमध्ये तुम्ही अशा प्रकारे सेट घेऊन किंवा फोर केमध्ये पण तुम्ही करू शकता. तर सर्वात प्रथम म्हणजे आपण दहा ऐंशीमध्ये डन करून घेऊ आणि जे काही सेव्ह टू डिव्हाइस आहे त्यावर टच करून आपला आजचा व्हिडिओ तो आपण आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घेऊ. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.